मग किती असावी कमीत कमी महिन्याला काका तुम्हाला पगार असं वाटतं? श
शासनानं किती आता वर्षाला सहा दिलेलं आहे, मग आता ते कमीत कमी महिन्याला पाच तरी द्यावं की, पाच सहा पाच सहा.
हां. हम्म. तुमचा देखील खर्च तुमचा देखील खर्च वगैरे थोडाफार तरी ते तुम्हाला आधार पोचेल कुटुंबाला.
हा सहा आधार तर होईल ना,
हं? पाणी नसेल काय नसेल तर आहे पीक लेकर.
वाळून जाते,
हं? जसं तुम्ही तुमच्या लेकराला पोचता तसं तुम्हाला थोडंफार पिकाला जरी काय झालं तर अक्षय डोळ्यातून पाणी येतं.
पाणी येते होय की मग. आणि भावगत असले पुन्हा भावाची हेजी तेजी काय करणार शेतकरी?
हम्म. आणि त्याच्याशिवाय तर काय सतनागत.
सतनगत शेतीशिवाय तर सतनगत आहे. शेती आहे तर समजा पिकलं पिकलं तर समजा देश जगवतोय
आणि मुलीच्या बाबतीत देखील तर किती अवघड आहे. शेतकरी म्हणलं की नाका मुरडतेत.
होय की मग, मोड जाते
हं? मग ह्याच्यासाठी उपाय काय? समजा नाका मुरडतेत शेतकरी, शेतकरी शेती पाहिजे परंतु शेतकरी मुलगा नको, ह्याबद्दल काका तुमचं काय मत आहे त्या मुलीच्या बापाबद्दल?
होय की नको
असं त्यांची असं विचार करायची क्षमता. हं?
त्यांना का ती शेती बी राहावं म्हणतेत, नोकरी बी राहावं म्हणतेत,
हं. पण शेतकऱ्याच्या मुलाला त्यांनी दुय्यम समजतात कधी पण.
दुय्यम होय की मग.
हम्म.
आताचा काळ म्हणजे कसा आहे, समजा नोकरदारावरच भर पडला आहे मुलीच्या आई बापाचा आणि मुलीचा बी.
हम्म. मुलगी द्यायची म्हणलं की नोकरदाराला द्यायची, आणि शेतकऱ्याला थोड्याफार त्या पोटापुरतं कमीत कमी स्वतः करून देखील त्याला कमी लेखलं जातंय.
नोकरदार फार हुडकीत येते. हो, ती सरळच म्हणते ते आमच्या मुल मुलीनं काम शेतात केलेलंच नाही, नोकरीच पाहिजे असू द्या.
हम्म. पाच पाचशे जास्त पण सरकारी असू द्या. आणि नोकरदार दररोज ब- भाकरीची खातो, ते कुठून खातो?
शेतकऱ्यापासून आणल्याशिवाय तर खायला मिळत नाही की मोप पगार आहे,
आणि तुम्ही ज्या दिवशी पिकवायचं बंद करसाल त्या दिवशी
काय खाणार आहे ती पुन्हा, काय खाणार आहे ती?
हम्म? म्हणजे तेवढ्यापुरतं फक्त भाकरी पुरता शेतकरी माझा बरं आठवतो त्यांना.
आठ हा
हा. मग त्यासाठी खरंच तुम्ही काका म्हणल्याप्रमाणे की शासनाने शेतकऱ्याला महिना पाच हजार पगार दिली पाहिजे.
दिली पाहिजे होय मग.
अजून काका तुम्ही काय म्हणू शकता?
काय म्हणणार आता ह्याच्यापेक्षा दुसरं काय बोलणार, हीच अपेक्षा आपली, दुसरं काय.
आणि
हातभार लागणार एवढाच.
हा शासनाने समजा महिना काका तुम्हाला चार पाच पगार चालू केली तर तुमचं जीवनमान देखील थोडंफार उंचावेल.
हा
हां, तुमच्या थोड्याफार गरजा तर सरतील.
होय की मग, हातभार तर तेवढा लागेल ना बाकीच्या ह्याला, समजा समजा हातभार लागेल, निमा अर्धा का नको हातभार लागतोय शेतकऱ्याला
हां, तुम्ही समजा महिना काका तुम्हाला पगार चालू झाली पाच हजार, तर तुम्ही त्या पाच हजार नियोजन कसं करणार? म्हणजे शेतीमध्ये महिना तुम्हाला चार पाच हजार पगार जर मिळत चालू झाली तर तुम्ही त्या पैशाचा वापर कसा करणार?
होय की. बी हाय, भरण हाय, खात हाय, खुरपण हाय, औषध पाणी हाय, हा मग ह्यालाच उपयोग होणार ना.
हम्म, हम्म, हम्म. औषध पाणी आहे. आता हे गहू केलाय तुम्ही दिसतोय इथं, ह्याला किती खर्च झाला आतापर्यंत? हम्म?
जवळजवळ दहा किलोची वीस किलोची.